ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होऊन अवघ्या काही दिवस झाले आहे. याच पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा अंबरनाथ तालुका शहर व ग्रामीण यांच्या संयुक्त विद्यमानाने दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी निवडणुकीसंदर्भात तातडीची बैठक आयोजित करण्यात आली होती. ही बैठक अंबरनाथ पूर्वेकडील बौद्ध एकता विकास मंडळ, धम्मदीप बुद्ध विहार या ठिकाणी पार पडली. या सभेचे आयोजन अंबरनाथ तालुका अध्यक्ष गौतम मोहिते गुरुजी यांनी केले होते. सदरवेळी अंबरनाथ नगर परिषद निवडणुकीसंदर्भात चर्चा करत अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड यांनी सभेची प्रस्तावना सुरुवात करून अंबरनाथ शहरातील सर्व प्रभागामध्ये आपल्या पक्षाचे उमेदवार दिले जाणार आहे. हे सर्व उमेदवार वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा यांच्या विचाराचे असतील. वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा अंबरनाथ शहर व तालुका सर्व शाखा अध्यक्ष व सरचिटणीस यांची एक प्रचार समिती तयार करून या समितीच्या विचारानेच उमेदवार दिले जातील, अशी माहिती वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा माजी सचिव शशिकांत भालेराव यांनी दिली. अंबरनाथ नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रचार व पोलिंग बूथ भारतीय बौद्ध महासभा वार्ड शाखा अध्यक्ष, सचिव व सर्व पोलिंग बूथची जबाबदारी भारतीय बौद्ध महासभेचे उपासक उपासिका घेतील व या प्रचारामध्ये संपूर्ण भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचा प्रचार करतील. तसेच तन मन धनाने वंचित बहुजन आघाडीला पूर्ण पाठिंबा देण्यात येणार असल्याचे भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड गुरुजी यांनी सांगितले. त्यानंतर अंबरनाथ तालुका अध्यक्ष मोहित गुरुजी यांनी सांगितले की आम्ही पूर्णपणे वंचित बहुजन आघाडीचाच प्रचार करणार आहोत. पद्मा इंगले, महिला अध्यक्ष अंबरनाथ शहर यांनी असे सांगितले की वंचित बहुजन आघाडीच्या सर्व महिला सदस्य प्रत्येक वार्डमध्ये महिला आरक्षण उमेदवार उभे करणार आहोत. भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडी पक्षातर्फे अंबरनाथ नगर परिषद निवडणूक प्रचारादरम्यान एकोणतीस प्रभागात आम्ही पक्षाचा उमेदवार देण्याचे जाहीर केले आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडी व भारतीय बौद्ध महासभा आपले उमेदवार उभे करणार आहेत. या निवडणुकीची जोरदार तयारी सुरू असून प्रत्येक वार्डमध्ये स्वतः जाऊन मतदार याद्या व मतदार निश्चित करणार असल्याचे वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे यांनी सांगितले.
या तातडीच्या बैठकीला भारतीय बौद्ध महासभा व वंचित बहुजन आघाडीचे बाबासाहेब कांबळे, नाना घेगडमल संस्कार, भूषण माले, भास्कर बोराळे, बीबी मडिखांबे, अमोल घुले, वनदेव पलसपगार, अशोक सूर्यवंशी, थोरात गुरुजी, माधवी ढसाल, सीमा गायकवाड, पद्मा शिरसाट, अशोक साल्वे, दीपक सावंत, विजय कालीबाग, गजेंद्र मांगडे, दिवाकर गायकवाड, बबन सोनावणे, M P Sapkale, G B Wankhede, Punjab Meshram, Aryan Kamble यांच्यासह अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, सभासद व उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.